आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा देणारं न्यूज नेटवर्क zee सज्ज मराठी 9 न्यूज.
वाठारमध्ये भानामतीचा प्रकार. वाठार येथे श्री महादेव मंदिरसमोर शरण्या फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रज्ञा प्रवीण भोसले यांच्या दारात आज पहाटे 3 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास भानामतीचा प्रकार घडला आहे. गेल्या महिन्याभरात 3 जानेवारीपासून आजपर्यंत त्यांच्या तेलीमळा नावाच्या शेतात, महादेव मंदिर पाठीमागील शेतात आणि आज पहाटे राहत्या घराजवळ भानामतीचा प्रकार घडला आहे. या उतारा प्रज्ञा भोसले यांच्या फोटो असलेल्या 3 बाहुलीवरती दोरा गुंडाळून व फोटोमध्ये मोळा मारून एक नारळ त्याला दोरा गुंडाळला आहे व 11 लिंबू, गुलाल, काळे उडीद, हळदी कुंकू असे सर्व साहित्य लाल कापडात गुंडाळून त्यावरती हिरवा ब्लाऊज पीस बांधून पहाटे 3 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास दोन अज्ञात व्यक्तींनी येऊन ठेवल्याचे त्यांच्या घरावर लावलेल्या CCTVमध्ये कैद झाले आहे. ही घटना पहाटेच्या सुमारास घडल्यामुळे कोणाच्या लक्षात आले नाही. सकाळी उठून पाहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला असून याबाबत प्रज्ञा भोसले म्हणाल्या की गेल्या महिन्याभरात आमच्या शेतामध्ये 2 ठिकाणी व आज पहाटे आमच्या दारात हा भानामतीचा अघोरी प्रकार घडला असून असल्या वाईट प्रकाराचा मी निषेध व्यक्त करते.
zee सज्ज मराठी 9 न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.